बिक गया भाई, बिक गया. नरेंद्र मोदी बिक गया, बिक गया भाई, बिक गया. नरेंद्र मोदी बिक गया. मोदी लड़ता है, पुलिस को आगे करता है, मोदी करता है, पुलिस को आगे करता है.
एपस्टीन फाईल्सच्या विरोधात आज काँग्रेसकडून आंदोलन केलं गेलं. पुण्यातील बालगंधर्व चौक जो आहे तर त्याच्या इथे मोठ्या संख्येने काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्यांच्याकडून हे आंदोलन करण्यात आलं. आपण बघितलं की कशा पद्धतीने इथे पिंजरा आणण्यात आलं होतं आणि हे सगळं आंदोलन जे आहे ते रास्ता रोको करण्यात आलेलं आहे. रास्ता रोको करत इथे आंदोलन सुरू असलेलं पाहायला मिळतं. आता बऱ्याच कार्यकर्त्यांना या पोलिसांकडून उचललं गेलेलं आहे, इकडनं हटवलं गेलेलं आहे. आपण विचारणार आहोत काँग्रेसचे कार्यकर्ते, काय आंदोलन काय होतं तुमचं? आंदोलनाचा मुद्दा काय होता?
आंदोलनाचा मुद्दा एपस्टीन फाईल्स मध्ये जे सत्य आहे ते उघडकीस आलं पाहिजे. नरवणेंच्या पुस्तकात भारत चायना बॉर्डर बद्दल काय लिहिलंय ते उघडकीस आले पाहिजे. देशाचे पंतप्रधान याचं उत्तर न देता रस्त्यावर आम्हाला आंदोलन करायला लागतंय. देशाचे पीएम कॉम्प्रोमाइज झालेत असं आमचं म्हणणं आहे आणि त्या जनतेसमोर मांडण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने याचा विचार मांडणार.
आपण बघितलं की कशा प्रकारे इथे आंदोलन सुरू आहे आणि हे जे आंदोलनकर्ते आहेत त्यांना आता एकेकांना उचलून गाडीमध्ये भरलं जात आहे. खरं तर एपस्टीन फाईल्स जे प्रकरण आहे तर यामध्ये या संदर्भात नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आंदोलन केलं जात आहे आणि आपण बघतोय की कशा पद्धतीने हे आंदोलन जे आहे ते आता चिघळलेलं आहे. मोठ्या प्रमाणात रास्ता रोको या संपूर्ण भागामध्ये झालेला पाहायला मिळाला आणि अगदी काही वेळातच या सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आता घेऊन चाललंय. तिथे बघितलं आपण तर कशा पद्धतीने आतमध्ये घेऊन चाललेले आहेत. मोठा गोंधळ या संपूर्ण परिसरात आपल्याला झालेला पाहायला मिळत होता. काँग्रेसचे जे सगळे कार्यकर्ते आहेत तर त्यांना आता इकडनं हलवलं गेलेलं आहे. सगळे कार्यकर्ते जे आहेत तर त्यांना इकडनं गाडीमध्ये भरलं गेलेलं आहे आणि त्यांना आता इकडनं घेऊन चाललेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन अजय गांगुडेसह मी मोना येनपुरे, सीविक मिरर.
आणि पंडित नेहरू सोबत अल्बर्ट आईन्स्टाईन होते त्यांच्यासोबत, आणि आज जे जे पंतप्रधान आहेत त्यांच्यासोबत कोण आहेत? एपस्टीन आहेत.
आंदोलन करताय.
एकेकाळी देशाचे पंतप्रधान जे आहेत पंडित नेहरू होते, त्यांच्यासोबत अल्बर्ट आईन्स्टाईन होते आणि आजचे जे पंतप्रधान आहेत त्यांच्यासोबत एपस्टीन आहेत. ही देशासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. जे महत्वाचे मुद्दे आहेत जे चर्चा करायची आहेत ते सोडून गांधी अंगावर चोरले हे उत्तर हे आपल्या इथे चर्चा करतायत, त्याचा निषेध म्हणून. आणि देशातील जे नरवणेंचं पुस्तक होतं त्या पुस्तकात सरकार बहिरा गुन्हे दाखल होतील, आम्हाला फरक पडत नाही, आम्ही तयार आहोत. हे निर्लज्ज लोक आहेत, तर त्याचा निषेध म्हणून आम्ही आज संपूर्ण देशात आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत.